लोकसभा निवडणूक 2024चा पाचवा टप्पा सर्वच राजकीय पक्षांसाठी महत्त्वाचा आहे, कारण या पाचव्या टप्प्यातील देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी मोदी सरकारला पराभूत करण्यासाठी विरोधकांनी कंबर कसली आहे. तसेच राज्यातील सत्ताधारी महायुतीने पुन्हा सत्तेत येण्यासाठी भाजपाची तगडी फौज मैदानात उतरवली आहे. तर पाहूयात नेमकी कशी तयारी सत्ताधारी भाजपने केली आहे. लोकसभा निवडणूक 2024च्या पाचव्या टप्प्यात मुंबईतील 6 मतदारसंघात मतदान प्रक्रिया होणार आहे. यासाठी 3 दिवस राहिले असताना सर्वच राजकीय पक्षांनी प्रचारात जोर लावल्याचं दिसून येत आहे. याच दरम्यान निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात भाजपाची तगडी फौज मैदानात उतरणार आहे. मुंबईतील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे केंद्र व राज्यातील मंत्री मैदानात उतरणार आहेत. केंद्र व राज्यातील बडे मंत्री सभा व बैठकांच्या माध्यमातून प्रचार करणार आहेत. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री Narayan Rane, नितीन गडकरी, अश्विनी वैष्णव, किरेन रिजिजू यांच्या आज सभा व बैठकांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार व उदय सामंत यांच्याही मुंबई व पालघरमध्ये जाहीर सभा होणार आहेत. आता पाहूयात कोणत्या नेत्याच्या कुठे सभा आहे. केंद्रीय मंत्री Narayan Rane यांची आज सायंकाळी वडाळ्यात सभा होणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची पालघरच्या सातपाटी व दातिवरे येथे 2 सभांचे नियोजन करण्यात आले आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची कांदिवलीत सभा होणार आहे. उद्योगपती व व्यावसायिकांसोबत अश्विनी वैष्णव यांच्या मॅरेथॉन बैठकासुद्धा होणार आहेत. खार येथील सभेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थितांना संबोधित करणार आहेत. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांचे चर्चगेट येथे विशेष संपर्क अभियान होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची दिंडोरीसह कुर्ला व मुलुंड येथे सभा होणार आहे. रामदास आठवले यांची चेंबूर येथे सभा होणार आहे, तर उदय सामंत यांची वडाळा येथे सभा होणार आहे.